आत्मा नमस्ते. Welcome to Gratitude to Guru season seven. आजच्या भागामध्ये आपण अशा एका डायनॅमिक पर्सनॅलिटीला भेटणार आहोत की जो पर्सनली माझा खूप छान मित्र आहे आणि गेली पाच ते सहा वर्ष pranic healing प्रॅक्टिस केल्यानंतर मी त्याच्या आयुष्यामध्ये खरोखर खूप पॉझिटिव्ह ट्रान्सफॉर्मेशन्स बघितले. चला तर मग भेटूयात Ameya Pradhan यांना, ज्यांना pranic healing केल्यानंतर काय बरं फायदे झालेत, काय बरं चेंजेस झालेत, हे त्यांच्याकडून ऐकूयात.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
Thank you Aditya, first and foremost मला आज इथे बोलवलंस आणि ग्रॅटिट्यूड टू Guru मी गेले सात वर्ष फॉलो करतोय आणि एक स्वप्न होतं की कधीतरी आपण पण यावं याच्यावर, तर आज हा योग आला.
<laughs>
Thank you so much for that.
Welcome. So Ameya, मला पहिला प्रश्न तुला असा विचारायचा आहे की ह्या सगळ्या pranic हिलिंगच्या प्रवासाला सुरुवात बरं कशी झाली? म्हणजे तुला असं का वाटलं की तू एका ठिकाणी जॉब करत होतास कॉर्पोरेटमध्ये आणि मग pranic healing शिकावं असं काय घडलं?
Correct. So again, thanks to you. I call you my angel in my life, sent by the Guru. दोन हजार सतरामध्ये सी पी गोयंका शाळेमध्ये एक pranic healing ओरिएंटेशन प्रोग्राम पेरेंट्ससाठी ऑर्गनाईज केला गेला and being a parent of that school मी तो अटेंड केला. की शनिवार सकाळ होती, काहीच करत नाही होत आपण, हे काहीतरी नवीन आहे, बघून घेऊया, शिकून घेऊया, काय आहे ओरिएंटेशन. त्याच्यात लिहिलं की मेडिटेशन असणार आहे वगैरे. तर मी आलो आणि तो ओरिएंटेशन प्रोग्राम तूच घेतलेला. त्या दीड पावणे दोन तासाच्या सहवासात मला असं वाटलं की हे काहीतरी वेगळं आहे, पण त्याच्याबरोबर मी इमिजिएटली कनेक्ट नव्हतो झालो.
ओके.
करेक्ट करेक्ट कारण बरेच जण नवीन गोष्ट आपण समजून घेतो, शिकून घेतो, पाहून घेतो, पण कधीतरी एक कनेक्शन होत नाही. पण ते कनेक्शन का होत नाही की कारण ती वेळच आलेली नसते.
Right.
About a year later माझ्या वडिलांचं नी सर्जरी होऊन साधारणतः सात आठ महिने झाले होते आणि त्यांचा पाय अजून हील होत नव्हता.
ओके.
तर त्यावेळेला माझा एक मित्र भेटला, तो pranic healing शिकलेला आणि तो असे ओरिएंटेशन कॅम्प्स वगैरे ऑर्गनाईज करायचा. तर तो मला बोलला, तू आदित्यकडनं त्यांच्या सेंटरमधनं healing घे वडिलांसाठी आणि त्यांना रिलीफ मिळेल. म्हटलं बरं. एवढं बोलून मग मी ते कनेक्ट केलं सेंटरबरोबर लोकांकडे आणि शशांकने येऊन त्यांचं healing केलं. घरी आलेला त्यांना भेटायला, बघायला, आणि त्यांनी म्हणजे एक मॅजिकल असा रिझल्ट मिळाला मला.
वा.
दोन दिवसात बाबांचा जो दुखरा पाय होता तो दुखणं कमी झालं. He was able to move around freely. आणि त्यांनी मला सांगितलं जाता आता की तुला माहिती आहे का, हे जे मी करतोय ते तू पण करू शकतो. म्हटलं अच्छा, मी पण करू शकतो म्हणजे काय? तुला काय नाही, दोन दिवसाचा कोर्स आहे, येऊन करायचं. I think November दोन हजार अठरामध्ये आमचं हे बोलणं झालं, पण मी आपला टाळमटाळ करत होतो आणि मग जानेवारी दोन हजार एकोणीसला शशांक परत घरी आला. मला आता काय नाही, पुढच्या आठवड्यात कोर्स आहे, तो करायचाच करायचा, मी येण्यापेक्षा तू शिक आणि बाबांचं healing कर.
मग थोडाफार स्केप्टिकल होतो, पण आलो, सेंटरमध्ये बसलो, जवळजवळ सतरा अठरा जण माझ्यासारखे होते शिकायला. आणि पहिल्या एक दीड तासात कळलं की हे एक वेगळंच प्रकरण आहे, एम्पॉवरमेंट आहे तुम्हाला मिळालेली, की तुम्ही एखाद्या माणसाचं आयुष्य चांगलं करू शकता, ही तुम्हाला मिळणारी एम्पॉवरमेंट आहे.
ओके.
And then the journey started. आणि मग मी थांबलोच नाही.
Amazing.
म्हणजे पुढच्या चार महिन्यात बेसिक प्राणिक हिलिंगपासनं अराटिक लेवलपर्यंत माझी माझे सगळे कोर्सेस झाले.
हं.
And I am just so happy की I found right people at the right time and the right guru. त्या तोपर्यंत माझ्या आयुष्यात गुरु नव्हते. मी पण बघत होतो, अरे गुरु कसा असतो, काय असतो.
राइट.
पण मास्टर चौहानचे जे टीचिंग्स आहेत ते इतके सिम्पल टू अंडरस्टँड आहेत for someone like me who comes from corporate, की मी कनेक्ट झालो त्याशी आणि मग प्राणिक हिलिंगमधला प्रवास चालू झाला आपला.
हं. चालू झाला. सो आता हे करत असताना अ, प्राणिक हिलिंगच्या आधी इमोशनल मेंटल स्टेट जेव्हा एखाद्या कॉर्पोरेटमध्ये काम करतोय आणि त्यानंतर तू बिझनेस कोचही झाला. सो ते करत असताना इमोशनल मेंटल स्टेटमध्ये खूप चेंजेस घडतात.
येस,
सो इथे pranic healing, मेडिटेशन यांचा काही इम्पॅक्ट जाणवला का तुला?
हंड्रेड पर्सेंट. हो, म्हणजे बिझनेस कोच बनणं हे घडलंच प्राणिक हिलिंगमध्ये आल्यानंतर, राईट.
अच्छा.
जेव्हा कॉर्पोरेटमध्ये काम करायचो, I was at a very senior position, I was a director in a company. खूप प्रेशर असायचं आणि खूप लोकही असायची. Where there are people there is politics, where there is politics there is stress. हा माझा एक बिलीफ आहे. म्हणजे आता तो खोडून काढला पाहिजे आपण प्राणिक किलर्स म्हणून. पण झालंय कसं की त्या लोकांना मॅनेज करायला आणि स्वतःला मॅनेज करायला जी चिडचिड व्हायची ना, ती घरात पण पसरायला लागली.
हं. ओके.
म्हणजे मग मुलगा बोलायला लागला, चिडका बाबा, चिडका नवरा, चिडका मुलगा. हे जेव्हा कन्सिस्टंटली ऐकायला मिळालं तर म्हटलं अरे काहीतरी गडबड होते, आपण आपण असे नाही आहोत.
ऐकायला लागतंय. हं.
तर there is some time that I thought for myself की आपण काहीतरी केलं पाहिजे. मग त्यावेळेला परत pranic healing came back to the fore, की मी त्याच मित्रांनी मला सांगितलं, मी त्याला बोललो की अरे बाबांचा पाय तर ठीक केलाय, पण माझा चिडचिड पण, ते पण Pranic healing.
बरोबर.
म्हटलं कसं, तुला आठवतंय का मेडिटेशन ऑन ट्विन हार्ट केलेलंस? म्हटलं हां, एक वीस पंचवीस मिनिटाचं आम्ही काहीतरी केलेलं, एक्सरसाइज केल्या, सुपर ब्रेन योगा वगैरे सगळं केलेलं आपण. तो बोलला की that practice if you do consistently, तर त्याच्यातनं हळूहळू हळू जे चेंजेस मिळतात ते तुम्हाला ज्या डायरेक्शनला जिथे ज्या गोष्टींना ॲड्रेस करायचे तेच चेंजेस मिळत जातात.
बरोबर.
आणि अगदी तसं घडलं, कारण इंटेन्शन होतं की आपण मेडिटेट केल्यावर आपल्याला शांतता मिळणार आहे, राईट.
राइट.
तर कुठचीही प्रॅक्टिस मी लोकांनाही सांगू इच्छितो की तुम्ही कुठचीही प्रॅक्टिस करा, म्हणजे ते भले पाच मिनिटाची का असे ना, पण ती इंटेन्शननी करा, मग तुम्हाला त्या इंटेन्शनचाच अनुभव मिळतो.
बेनिफिट होतो.
सो प्राणिक हिलिंगमध्ये ऑब्व्हियसली healing मेथडॉलॉजी शिकल्या, त्यामुळे स्ट्रेस एलिमिनेट करायचं एक साधन मिळालं, टूल मिळाले. But continuous practice of techniques and tools given by Master Choa, actually that was a game changer.
Great.
कारण त्यावेळेला मी फक्त एक एम्प्लॉई माइंडसेटमधला मुलगा होतो आणि नंतर प्राणिक हिलिंगमध्ये आल्यानंतर स्वतःबद्दलचा अवेअरनेस एन्हान्स झाला. त्या अवेअरनेसमधनं मला काय इतर लोकांना देता येईल हे कळलं आणि त्यावेळेला बिझनेस कोचिंग करायचं मी ठरवलं.
हं. ग्रेट.
म्हणजे हे प्रोफेशनच मी नवीन ॲडॉप्ट केलं, एक नवीन आयडेंटिटीच मिळाली म्हणजे मला.
नव्याने सुरू केलंस.
सो तिथे again because of healing, awareness, मेडिटेशनमुळे आणि मेन म्हणजे या pranic healing फॅमिलीची जी मला जोड मिळाली, प्रत्येकजण पॉझिटिव्हच बोलत होता, प्रत्येकजण एनकरेज करत होता, प्रत्येकजण सांगत होता, अरे कर, राईट, तुझ्याबरोबर गुरु आहे, तुझ्याबरोबर आम्ही आहोत.
ग्रेट. हीलिंगचा हेल्प झाला. हं.
तर हे जे हे सपोर्ट मिळाली, ही जी सिस्टीम मिळाली मला, that gave me the confidence to do what I am doing today.
सपोर्ट असतो. Amazing. So ह्या करत ह्या गोष्टी प्रॅक्टिस करत असताना अ, लाइक तू आता स्वतःच्या इमोशनल स्टेटला चेंज होताना पाहिलंस. How about the family? त्यांचा सपोर्ट, त्यांच्याकडून पण रिसेप्टिव्हिटी कशी मिळत गेली? लाइक तुझी अख्खी फॅमिली प्राणिक हीलर्सची फॅमिली आहे.
<laughs> गंमत सांगतो, what you resist is what persist, right?
Okay.
आणि घरातनं जितक्या लोकांशी मी प्राणिक हिलिंगबद्दल बोललो त्यांना सुरुवातीला रेझिस्टन्स होता, राईट?
ओके.
पण when they experienced healing and they saw the relief they were getting, त्यावेळेला ते पण हळूहळू प्राणिक हिलिंगकडे वळले.
हं, हं.
म्हणजे आपण म्हणतो ना की आपली energy ज्या वेळेला छान होते त्यावेळेला इतरांची energy चेंज व्हायला लागते.
चेंज होते.
ह्याचा प्रत्यय मला माझ्या घरात मिळाला. My wi my wife, I am so proud of her. She is today a very evolved soul, I would say, and ती तर वेगळ्याच लेवलला लोकांबरोबर काम करते. Thanks to Pranic Healing again. I know she has been on this show in the past. आणि आमच्या दोघांच्या प्रॅक्टिसमुळे माझी बहीण त्याच्यात आली, माझी मावस बहीण आली, माझी काकी आली. तर मी म्हटलं वाव, आपण काहीतरी तरी छान करतोय की we are be able to get so many people into pranic healing.
राइट.
आणि मग मला लक्षात आलं की जितकं मी हे स्प्रेड करतो, not just in family but in friends, तितकं माझी एनरिचमेंट वाढते, मलाही जास्त चांगल्या गोष्टी कळत आहेत.
Wow!
So while serving the guru is definitely the purpose, ते थोडासा सेल्फ इंटरेस्ट पण त्याच्यात आहे की आपल्याला पण शिकायला मिळते, कारण आपण त्यांच्याशी बोलतो, त्यांच्या गोष्टी ज्यावेळेला आपल्याला कळतात, आपल्याकडे त्यांची उत्तरं नसतात, मग आपण त्यांच्यासाठी ती त्यांची उत्तरं शोधतो आणि त्यांना ती देतो आणि मग ते इम्प्रेस होऊन ते प्राणिक हिलिंगमध्ये येतात.
True.
So pranic healing actually has changed lives of not just me, my family, but lot of friends and associates, professionals that I work with in my profession around me as well. So again, I would say की नुसतं शिकू नका, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्याने ते स्प्रेड करायला जास्त मदत होते.
Right. So as a business coach बऱ्याच बिझनेसेसमध्ये तू पाहतोस त्यांचे प्रॉब्लेम्स असतात, चॅलेंजेस असतात. सो अशा एखाद्या बिझनेसमन जो कदाचित हा व्हिडिओ आज पाहत आहे, तर त्याला एखादा ॲडवाइस तू काय करू शकतोस की how healing will help him?
See, business owners right now are going through a lot of stress. हा कॉमन शब्द आहे स्ट्रेस.
बरोबर.
पण तो स्ट्रेस कसला आहे तुम्हाला माहिती आहे का? आणि तो तुम्ही कसा कुठे फील करता हे माहिती आहे का? टिपिकली आपल्याला स्ट्रेस आपल्या शरीरात काही विशिष्ट आजारांमुळे जाणवतो.
ओके.
डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर सांगतो स्ट्रेस घेताय, आराम करा. पण त्या स्ट्रेसला गोळी नाही, राईट?
हं.
पण when I coach my clients and when I realize की ते स्ट्रेसमध्ये आहेत, स्ट्रेसमध्ये मी त्यांना बिझनेस ग्रोथ स्ट्रॅटेजी काही सांगितली ना तरी ती कामाची नाही.
Wow!
पहिलं मला त्यांच्यावर काम करायला पाहिजे. मग मी काही लोकांना सांगतो की हे बघा, हे pranic healing अशी अशी पद्धती आहे ज्याच्यामध्ये तुमचं ओव्हरऑल एन्हॅन्समेंट होते through the energy body, physical body and energy body connection, and then you start feeling that calmness and that calmness start showing in your work, which is what you want. काही लोक एक्सेप्ट करतात, काही लोक नाही एक्सेप्ट करत, it's okay. पण जे एक्सेप्ट करतात मग त्यांना आम्ही हिलिंग्स देतो. मग त्यांना सांगतो की हे बघा, हे चक्र असं इम्बॅलन्स झालेलं.
Right.
You know, we all want harmony in life. Similarly, we want harmony in chakras also. When the harmony in chakra is achieved, there is harmony in your business also. And it's not just limited to your business, it's in everything around you.
True.
म्हणजे तुमची हेल्थ, तुमचे रिलेशनशिप्स, तुमचे फायनान्सेस, सगळ्यामध्ये हार्मनी होते. आज लोकांना हार्मनीच पाहिजे, बॅलन्सच पाहिजे.
हं.
तर you know it is easy for me to connect with my clients' needs through pranic healing as an additional tool that I have.
Great.
म्हणजे there are so many business coaches and I know some business coaches are very spiritually evolved. They know techniques. They I am sure they are using it on their clients also. पण प्राणिक हिलिंगने जे मॅजिकल रिझल्ट्स मी माझ्या क्लायंट्समध्ये बघितलेत, they I personally believe are second to none. आणि मेडिटेशन करणं किंवा त्यांना प्रोत्साहित करणं मेडिटेशन करायला आणि त्यांना मेडिटेशन शिकून त्यांच्याबरोबर प्रॅक्टिस करणं, हा तर एक वेगळाच लेवलचा एक्सपिरियन्स असतो.
राइट. सो एक प्रश्न मला विचारावासा वाटतोय की अ, एवढं सगळं बिझी शेड्यूल असताना सुद्धा how you manage to meditate?
खरं सांगू, ऑनेस्टली सगळ्या प्रॅक्टिसेस रोज होतात त्याच्यात नाही आहे.
Correct.
But then I have to be practical की मी काय ठेवलं आहे की एक प्रायोरिटी अशी आहे की हे स्वतःसाठी आहे.
हं.
मी जर का मेंटली, इमोशनली, फिजिकली फिट असेल तरच I am able to serve others better.
True.
So I give myself the priority and then that's when the practice comes into play.
Great.
म्हणजे रोज मी दोन तास मेडिटेशन किंवा प्रॅक्टिसेस करेन असं नाही, असं नाही आहे.
असं नाहीये.
आणि I I will tell audiences also की हे बंधन स्वतःवर कधीतरी घालू नका, कारण त्याच्यातनं डिसअपॉइंटमेंट मिळते. मी केलेलं आहे ते.
बरोबर, बरोबर.
I have been through that phase की मी बंधन घातलं, नाही कर कर कर, पण त्याच्यातनं ना ते जे the magical thing that you get out of it ते मिळत नव्हतं, कारण मी मेकॅनिकल प्रॅक्टिस करत होतो, टिक बॉक्ससाठी करत होतो.
बरोबर.
पण then when I decided की नाही, आपल्याकडे एक तास आहे, एक तासात आपण एक्सरसाइजेस, ब्रिदिंग आणि मेडिटेशन एवढं करू शकतो, तर ते करूनही आपण इव्हॉल्व्ह होतोय हळूहळू, किंवा बुक स्टडी करून होतोय, किंवा you know बाकीच्या ज्या टेक्निक्स मास्टरांनी सांगितल्या त्या करूनही होतोय. तर मी तेवढंच करायचं ठरवलं आणि मला हळूहळू रिझल्ट मिळत गेला.
हं.
म्हणजे मी कधीही आता over the last year year and half मला नाही वाटत की मी स्वतःवर असं बंधन घातलंय की उठ चार वाजता दोन तास प्रॅक्टिस कर, कारण प्रॅक्टिकल वर्ल्ड आहे, right?
बरोबर, बरोबर. खरंय.
Spirituality definitely is a part of our life, but a lot of time the practicality also overtakes and supersedes all our needs.
Is important.
तर आपण प्रॅक्टिकल स्पिरिच्युअलिटी पण प्रॅक्टिस करायला हरकत नाही.
True. I think pranic healing हा आपल्याला हाच वे सांगतो की तुम्ही प्रॅक्टिकली या स्पिरिच्युअल टेक्नॉलॉजीला कसं वापराल.
ॲब्सोल्युटली. आणि त्यामुळे ह्याचं ॲडॉप्शन हे आपल्या आयुष्यात सोपं होऊन जातं.
Very true, very true. So खूप इंटरेस्टिंग विषय आज अमेयाने आता आपल्यासमोर मांडलाय की अ, बऱ्याच वेळेस स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करायच्या आहेत म्हणजे खूप सारं बर्डन लोकांना वाटतं किंवा like business people, common working पीपलना वाटतं की आमच्याकडे वेळच नाही आहे. तसं पाहायला गेलं तर वेळ कोणाकडेच नाही आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा जर आपलं इंटेन्शन क्लिअर असेल आणि आपल्याला माहिती असेल की काय करायचं, तर नक्कीच तेवढ्या लिमिटेड टाईममध्ये सुद्धा आपण मॅक्झिमम बेनिफिट आपल्या स्वतःसाठी घेऊ शकतो. जाता जाता एक प्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटतोय की तुम्ही बघितलं असेल काही जण अंगठे बहादूर असतात आणि तरीसुद्धा भरपूर त्यांच्याकडे धनसंपत्ती, ऐश्वर असतं.
येस.
म्हणजे नक्कीच याचं कनेक्शन आपल्या ऑरा चक्रांशी आहे. हा अभ्यास आपण प्राणिक हिलिंगमध्ये करतो. अमेयने स्वतःने हे स्वतःवर इम्प्लिमेंट केल्यामुळे नाव he knows की एखाद्या बिझनेसमध्ये माणसाकडे सगळं कॅलिबर असून सुद्धा पैसे अट्रॅक्ट होत नाहीत, तर तिथे energy कसा रोल प्ले करते. सो आपली energy जर आपण बदलली तर नक्कीच आपलं आयुष्य बदलू शकतो. आणि मास्टर चोवा कोक्सुई यांनी हाच विषय प्राणिक हिलिंगमध्ये मांडलाय. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी प्राणिक हिलिंगचा अभ्यास केला पाहिजे, त्याची साधना केली पाहिजे, जेणेकरून आपलं आयुष्य इम्प्रूव्ह होत जाईल. आजच्या भागात इतकंच. पुढच्या भागात पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत as I always say, from my heart to your heart, आत्मा नमस्ते.
या हार्ट. आत्मा नमस्ते.